36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील जय कालिकादेवी शिक्षण प्रसारक संस्थेमध्ये हुतात्म्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. जय कालिकादेवी शिक्षण प्रसारक संस्था संचलित कैलासवासी लक्ष्मणराव भीमराव कोलते पाटील वरिष्ठ महाविद्यालय आणि छत्रपती शिवाजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सावळदबारा येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि स्वतंत्र भारताचे माजी पंतप्रधान तसेच जय जवान व जय किसान नाराचे प्रणेते भारतरत्न डॉक्टर लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करताना संस्था अध्यक्ष भाऊराव लक्ष्मणराव कोलते, सचिव श्रीमती रत्ना कोलते आणि संचालक मंडळ उपस्थित होते. सर्वप्रथम प्राचार्य नारायण कोलते यांनी प्रतिमा पूजन केले. त्यानंतर महान हुतात्म्यांच्या जीवनावर विजयसिंग राजपूत यांनी प्रकाश टाकला. कशा प्रकारे भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आणि भारताला कृषीप्रधान देश करण्यासाठी त्या महात्म्यांनी आपल्या जीवाचं रान केलं, याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. यावेळी शाळेतील शिक्षक संजय जोशी, भास्कर ससाणे, विजयसिंग राजपूत, भास्कर खमात, मुकुंदा व्यवहारे, भूषण देसले, जीवन कोलते, पोपटराव सोनवणे, गणेश मोहणे, योगेश थोटे, अजबराव चव्हाण, श्याम जाधव, बाबासाहेब कोलते, राहुल बडक, संदीप कोलते, गावातील प्रतिष्ठित पत्रकार रहीम पठाण, जब्बार एस तडवी आणि सर्व सहकारी शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.